अडतीस शिर्डी हजार लोकसभा मतदारसंघासाठी चाळीस नामनिर्देशन पत्र दाखल झालेले होते. त्यामध्ये एकतीस उमेदवारांचा समावेश होता. म्हणजे एकतीस उमेदवारांनी चाळीस उमेदवारी अर्ज दाखल केलेले होते. त्या एकतीस उमेदवारी अर्जापैकी छाननीमध्ये बाद झालेल्या अर्जांची संख्या नऊ अशी होती आणि एकूण वैधरित्या नामनिर्देशित झालेले अर्ज हे बावीस होते. आता आज एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत होती. या मुदतीमध्ये दोन उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतलेले आहेत. त्यामुळं आता निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची संख्या ही वीस राहिलेली आहे. या वीस उमेदवारांना चिन्हांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि आता मतपत्रिका मान्यतेसाठी पाठवण्याची कारवाई सुरू आहे. मतदानाच्या बाबतीमध्ये एक तर आता उमेदवार जे आपले आहेत आणि त्यांचे प्रतिनिधी आहेत त्या सर्वांचं आज आम्ही प्रशिक्षण घेतलेलं आहे. त्यामध्ये आचारसंहितेमध्ये पाळावायच्या गोष्टी आणि खर्च सादरीकरणाच्या गोष्टी आणि प्रचार करत असताना परवानग्या कुठून मिळतील, कशा मिळतील याबद्दलची सर्व माहिती ही आज उमेदवारांना दिलेली आहे. मतदान केंद्राच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर यावर्षी आता जो काय आपल्याला उन्हाळ्याचा त्रास जाणवतो तर हा मतदानाच्या दिवशी असाच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळं मतदान केंद्रावरती प्रत्येक मतदान केंद्रावरती आम्ही भरपूर पिण्याची पाण्याची सुविधा, त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे माठ ठेवले जातील, मतदान कर्मचारी असतील, मतदार असतील तर त्यांच्यासाठी पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक मतदान केंद्रावरती एक मेडिकल युनिट असेल, त्यांच्याकडं प्राथमोपचार असेल, त्याच्यानंतर मतदार असतील, मतदान कर्मचारी असतील तर या सर्वांसाठी त्या ठिकाणी आरोग्याचे काय प्रश्न उद्भवल्यास ते पथक मदत करेल. प्रत्येक मतदान केंद्रावरती आपण पाळणाघर ठेवतो आहे. त्याच वेळेला या वर्षीपासून आपण मतदान केंद्राच्या शेजारची जी मोकळी खोली असेल तर ती मतदारांना उन्हामध्ये रांग लावायला नको, रांगेत उभे राहण्याची आवश्यकता पडू नये म्हणून शेजारची खोली आपण उघडून देणार आहे. त्यामध्ये मतदारांना थांबता येईल. आणखी एक मुद्दा होता की आपल्याकडं बऱ्याचशा जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मतदान केंद्र आहेत आणि ही बरीचशी मतदान केंद्र ही पत्र्याच्या शाळेमध्ये आहेत आणि उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेला आपण गेल्यानंतर त्या ठिकाणी जर बघितलं तर खरंच असह्य असा उन्हाळा असतो. त्याचबरोबर त्यामध्ये लहान मुलं शिकत असतात आणि मतदानाच्या दिवशी आपण मतदान यंत्र त्या ठिकाणी ठेवणार आहे. मतदान यंत्रामधलं जे व्ही व्ही पॅट आहे ते या उष्णतेसाठी किंवा प्रखर लाईटसाठी याच्यासाठी जास्त सेन्सिटिव्ह आहे. त्यामुळं अशा व्ही व्ही पॅटमध्ये अडचणी निर्माण होऊ नयेत त्यासाठी अशा ज्या पत्र्याची मतदान केंद्र आहे, शाळा आहेत, त्या त्या ठिकाणी त्याच्यावरती आम्ही जे काही साधन त्या ठिकाणी उपलब्ध असेल स्थानिकरित्या, म्हणजे ऊसाचा पाला असेल, गव्हाचं काड असेल, बाजरीचं असेल किंवा भाताचं असेल, जे काही उपलब्ध असेल तर त्याचे एक आपण जे कूड असतो तशा पद्धतीचे तयार करून तर त्या पत्र्यावरती टाकण्याच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये मतदानाच्या दिवशी त्रास होणार नाही मतदारांना आणि मतदान कर्मचाऱ्यांना. आणि त्याचबरोबर ही केलेली सुविधा त्या ठिकाणी शिकत असलेल्या मुलांना त्यांनाही ला लागू राहील अशा प्रकारचं एक नियोजन केलेलं आहे. दुसरं, प्र ज्या केंद्रावरती सावलीची सुविधा नाही किंवा अतिरिक्त खोल्या उपलब्ध नाहीत तर अशा ठिकाणी आम्ही सावलीसाठी मंडपाची व्यवस्था करण्यावर सूचना दिलेल्या आहेत. तर अशा ज्या आवश्यक सुविधा आहेत त्या मॅक्सिमम मतदान केंद्रावरती करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. प्रत्येक मतदान केंद्रावरती एक व्हीलचेअर असेल, ज्या मतदारांना अशी व्हीलचेअरची गरज असेल ते वापरू शकतील. काही व्हॉलेंटियर्स आम्ही मतदान केंद्रावरती नेमतोय की जे मतदारांना गाईड करतील. प्रत्येक मतदान केंद्रावरती आपला एक बी एल ओ असेल, तर आपले मतदार त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना गाईड करण्यासाठी तो मदत करेल. त्याचबरोबर आता आजपासूनच आपल्या सर्व मतदारसंघामध्ये वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्या वोटर इन्फॉर्मेशन स्लिपवरती तुमचा म मत भाग क्रमांक असेल, तुमचा अनुक्रमांक असेल, तुमच्या मतदान केंद्राचं नाव असेल, तुमच्या मतदान केंद्राचा नकाशा दर्शवणारा बारकोड त्या ठिकाणी असेल आणि ही सर्व माहिती आपल्याला मतदानाच्या अगोदर घरोघरी येऊन आमचे कर्मचारी उपलब्ध करून देत आहेत. ज्यावेळेला शंभर टक्के मतदारांच्या घरी जाऊन मतदान कर्मचारी ही सर्व माहिती उपलब्ध करून देतात, त्यावेळेला आपलं मतदार म्हणून आपली जबाबदारी राहील की आपण मतदान केंद्रावरती येऊन मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान करावं. आणि खरंच लोकशाही देशामध्ये सामान्य नागरिकाला प्राप्त झालेला हा एक अमूल्य अधिकार आहे आणि या अमूल्य अधिकाराच्या आधारावरती या लोकशाहीमध्ये देशातला असेल, राज्यातला असेल, ही सरकार निवडण्याची ताकद ही सामान्य नागरिकामध्ये दिलेली आहे. आणि ह्या मताची किंमत ही श्रीमंत असो गरीब असो ही एकसारखी आहे. त्यामुळं हे जो आपल्याला अमूल्य अधिकार मिळालेला आहे तो आपण वापरावा, त्याचबरोबर एक पावित्र्य त्याच्याबरोबर सांभाळणं आवश्यक आहे. त्यामुळं हा जो पवित्र अधिकार आहे, अमूल्य अधिकार आहे, हा पवित्रपणे आपण सांभाळावा आणि त्याचा उपयोग करावा. तर सर्व मतदार बंधू भगिनींना माझं आव्हान आहे की जरी उन्हाळा असला, जरी थोडासा त्रास होणार असला तरी आपण मतदानासाठी बाहेर पडावं. आणि असंही म्हणण्याचं कारण नाही, कारण उन्हाळा जरी असला तरी आजही दुपारच्या वेळेला रस्त्यावरती शहरामध्ये मोठ्या प्रमाणावरती लोक दिसतात, वाहनं दिसतात. त्यामुळं केवळ तीच अडचण आहे आपल्याला मतदानाला जाण्यासाठी असं वाटत नाही. आणि म्हणून आपल्या एक मनाची खुणगाठ बांधावी की आपल्या मतावरती आपण देशामध्ये सरकार निवडीमध्ये सहभाग घेणार आहोत आणि आपल्या मताची किंमत ही अमूल्य आहे. तर हे एक मनाशी ठरवावं आणि ऊन असो, वारा असो, पाऊस असो, आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये जा मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावणार, निर्भयपणे मतदान करणार आणि फ्री आणि फेअर वातावरणामध्ये ही निवडणूक आपण पार पाडू, ती पाडण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य राहील अशी मी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आपल्या मतदारसंघामध्ये जे मी सांगितलं की निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची संख्या वीस आहे, मतदान यंत्रामधलं जे बॅलेट युनिट असतं तर त्याच्यावरती नोटासह सोळा उमेदवारांची सुविधा असते. आता आपले वीस उमेदवार झालेले आहेत आणि शेवटचं एक बटन हे नोटाचं असेल, त्यामुळं आपल्याकडं दोन बॅलेट युनिट वापरले जातील. म्हणजे मतदान यंत्रामध्ये कंट्रोल युनिट असतं ते एकच राहील. जे व्ही.